नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक बातम्यांवर. यंत्रमाग धारकांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट मार्च 2025 पर्यंत शिथिल, तर नगराध्यक्षपदाचा कालावधी आता अडीचऐवजी 5 वर्षांपर्यंत वाढवला, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. Kolhapur ते दिल्ली मार्गावर 27 ऑक्टोबरपासून थेट विमानसेवा, खासदार dhananjay mahadik यांचा यशस्वी पाठपुरावा. नागपूर आणि गोवा मार्गावरही विमानसेवा सुरू होण्याचे संकेत. टोप इथल्या भूमापन नगर कार्यालयातील अधिकारी तुषार सोनवणे आणि सहकारी अमर चौगले यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून रंगेहात अटक. जागतिक बाजारातील संमिश्र संकेतांमुळे सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण. 692 अंकांनी घसरून सेन्सेक्स 78,956वर, तर निफ्टी 208 अंकांच्या घसरणीतून 24,139वर. आणि अवयवदानातून एखाद्या अत्यवस्थ आणि मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या रुग्णाला मिळतो पुनर्जन्म. जागतिक अवयवदान दिनानिमित्त B न्यूजचं विशेष वृत्त.